गट कुठल्या समाजात मानत नाही, सर्व समाज घटकांना सोबत घेऊन चालतो आणि खऱ्या अर्थाने या चांदवड येवला मतदारसंघातील जी जनता असेल त्यांनी देखील हा विश्वास सार्थ ठरवला आहे आणि खऱ्या अर्थाने ते आज राहुल आहेर यांच्या पाठीमागे उभे असल्याने त्यांचा हा विजय आता निश्चित मानला जातोय. विशाल सर.
नक्कीच सुनीलजी, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. या ठिकाणी आता पुढील अपडेट म्हणजे महत्त्वाचे असणार आहे. नक्कीच आम्ही त्या पुढील अपडेटची देखील प्रतीक्षा करतो आहे. धन्यवाद सुनीलजी, धन्यवाद.
धन्यवाद सर.
नक्कीच नामदार दादाजी भुसे साहेब यांची प्रतिक्रिया या ठिकाणी आपल्यापर्यंत आलेली आहेत. बघूयात या दरम्यान दादाजी भुसे बोलताना काय बोलले. विजयानंतर पहिली प्रतिक्रिया प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजवर नक्कीच आपण ऐकूया.
सर्वप्रथम आपलं मनपूर्वक अभिनंदन. आपण प्रचंड मताधिक्याने निवडून आलात. काय म्हणाल आपण आपल्या या विजयाबद्दल, काय भावना व्यक्त कराल, कोणाला श्रेय देणार?
आपल्या मालेगावच्या सर्व महायुतीच्या पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते मंडळींनी जीवाचं रान केलंय, प्रचंड कष्ट घेतले. माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांची झालेली जाहीर सभा आणि महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून जी काही कामं संपन्न झाली, केंद्र सरकारच्या अनेक चांगल्या योजना यावर मालेगावच्या जनतेने विश्वास ठेवून शिक्कामोर्तब केलंय. प्रामुख्याने लाडक्या बहिणींनी तर अतिशय प्रभावी आशीर्वाद दिलेले आहेत आणि या सर्वांच्या एकत्रितपणामुळे हा मोठा विजय या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
आपण कोणाला श्रेय देणार? विशेषतः आपले विकास कामं पण आहेत या तालुक्यामध्ये.
ते दिलं ना बाबा हे.
आणि साहेब, मुख्यमंत्र्यांनी मालेगावला जेव्हा आले होते ते म्हटले होते की डबल मताधिक्याने निवडून द्या तर मालेगाव आम्ही जिल्हा करू. काय म्हणाल आपण आता?
निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये जो काही आपला वचननामा आहे त्याच्यामध्ये नारपारचा प्रकल्प मार्गी लावणं, मालेगाव जिल्ह्याची निर्मिती करणं, मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती कशी करता येईल त्याच्यावर लक्ष केंद्रित करणं आणि एकंदरीत काय तर मालेगावचा सर्वांगीण विकास हे ब्रीद घेऊन आपण सर्वजण काम करणार आहोत.
खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा आपल्याला खूप खूप भरभरून शुभेच्छा साहेब.
नक्कीच आपण या ठिकाणी बघितलं की नामदार दादाजी भुसे साहेबांची प्रथम प्रतिक्रिया ही प्रबंधभूमी महाराष्ट्रच्या माध्यमातून आपल्या संपूर्ण जनतेने ऐकली. खऱ्या अर्थाने आपण बघत असाल की निवडणूक निकाल लागल्यानंतर आणि एवढ्या मोठ्या मताधिक्याने विजय झाल्यानंतर दादाजी भुसे यांची शांततेत असलेली प्रतिक्रिया आणि या संपूर्ण विजयाचं श्रेय त्यांनी नक्कीच एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री यांना दिलेलं आहे. त्यांच्या सभेनंतर संपूर्ण वातावरण कसं बदललं आणि त्या माध्यमातून लाडक्या बहिणींनी कसा आशीर्वाद दिला या संदर्भात त्यांनी या ठिकाणी वक्तव्य केलं. त्याचबरोबर प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजचे आपले पत्रकार हरीशजी मारू यांनी नामदार दादाजी भुसे यांच्याशी संपर्क करून त्या ठिकाणी त्यांनी आपला या ठिकाणी संपर्क करून त्या ठिकाणी त्यांच्याशी संवाद साधला. नक्कीच हा प्रथम संवाद हा प्रबंधभूमी शी त्यांनी केलेला होता आणि नक्कीच त्याचा या ठिकाणी आपण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. त्याच पद्धतीने कळवण सुरगाणा मतदारसंघामध्ये मोठी चुरस बघायला मिळत होती, परंतु आता नितीन पवार हे विजयाच्या दिशेने वाटचाल करत आहे. जवळजवळ दहा हजारच्या फरकाने या ठिकाणी विजय होतील असा विश्वास या ठिकाणी आता कार्यकर्त्यांना वाटू लागलेला आहे. जवळजवळ पण सोळाव्या फेरी फेरीनंतर जी नितीन पवारांनी आघाडी पकडलेली आहे ती आघाडी अजूनपर्यंत कायम आहे. नितीन पवार हे विजय होतील असा विश्वास या ठिकाणी कार्यकर्त्यांना आहे. या दरम्यान कार्य